नमस्कार मंडळी, मी योगिता अतुल पालियेकर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे थेट मुंबई उपपीठ या दिंडीमधून. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे मुंबई उपपीठ वसई येथून दिनांक 3 ऑक्टोबर 2024ला. आज आहे 4 ऑक्टोबर आणि या वसुंधरा पायी दिंडीचा दुसरा दिवस. चला तर मग आपण देखील सहभागी होऊया या दिंडीमध्ये आणि आजचा संपूर्ण प्रवास पाहूया.
मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच बलंग फार्म हाऊस येथे आज प्रातःकाळी अतिशय उल्हासपूर्ण वातावरणात काकड आरती संपन्न झाली. पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री वसव विशाखा विलास एडगा या यजमानांना. आणि त्यानंतर सर्व यात्रिकी भाविक भक्त यांच्या उपस्थितीत दुपारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
यानंतर काही वेळातच फुलांनी सजवलेल्या आणि दिमाखात दिसणाऱ्या रथामध्ये परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना विराजमान केले गेले. सकाळचा चहा पाण्यानंतर या वसुंधरा पायदिंडीने पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता.
दिंडीचे नियोजन याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. सकाळचा नाश्ता ते दुपारचे जेवण, संध्याकाळचा नाश्ता ते रात्रीचे जेवण, एवढेच नाही तर यात्रिकींची सर्वोत्तपरी व्यवस्था, त्याचप्रमाणे माऊलींच्या रथाची सजावट आणि दर्शनास येणाऱ्या भाविकांसाठीही उत्तम सोय, या सर्व गोष्टींचे नियोजन हे अगदी वाखणण्याजोगे आहे. दिंडी प्रशासन अगदी आत्मीयतेने, तन्मयतेने आणि लक्षपूर्वक प्रत्येक गोष्टीचे नियोजन करत आहे. आणि या सर्वांमधून हेच दिसून येते की परमपूज्य जगद्गुरु श्री आपल्या लेकरांची, अर्थातच जे यात्रिकी आणि भाविक भक्तगण दिंडीमध्ये सहभागी आहेत त्या सर्वांचीच अगदी आई ज्या पद्धतीने आपल्या लहान लेकरांची काळजी घेते त्याच पद्धतीने परमपूज्य माऊली सुद्धा आपल्या लाडक्या लेकरांची सर्वतोपरी काळजी घेत आहेत. आणि शेवटी परमपूज्य गुरुमाऊली ही आम्हा सर्व लेकरांची आईच तर आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
ही शिस्तबद्ध वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे वज्रेश्वरी, तालुका भिवंडी, जिल्हा दक्षिण ठाणे या ठिकाणी. सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. याचे अन्नदाते आहेत श्री व सौ सुधीर बाळकृष्ण सुर्वे.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची.
अन्न हे केवळ शरीराचा नाही तर आपल्या जीवनाचा आधार असून अन्नदान हे प्राणदाना समान आहे. त्यामुळे आजच्या या अल्पोपहाराच्या अन्नदात्यांचे मनःपूर्वक कौतुक.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
अशा प्रकारे हे दिंडीचे नयनरम्य दृश्य पाहताच आपल्याला जगद्गुरु श्रींना अतिप्रिय असणारी शिस्त आणि चोख नियोजन हे दिसून येते. चालणारे यात्रिकी एका ओळीने मुखातून परमपूज्य माऊलींचे नाम घेत पुढे मार्गस्थ होत आहेत. डोक्यावर असणारे रखरखीत ऊन याची सुद्धा तमा न बाळगता फक्त परमपूज्य माऊलींना केंद्रबिंदू ठेवून यात्रिकी चालत आहेत आणि जगद्गुरु श्री प्रती असलेला भाव आपल्याला पाहायला मिळत आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
परमपूज्य माऊलींना भेटण्याची उत्कंठा मनात बाळगून मार्गस्थ असणारी ही वसुंधरा पायदिंडी आठवडा बाजार, दुगाड फाटा, तालुका भिवंडी, जिल्हा दक्षिण ठाणे या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबत आहे. या ठिकाणी पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले आहे. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री वसव प्राजक्ता तुषार कडवडकर या यजमानांना. पूजन पार पडल्यानंतर या यजमानांच्या चेहऱ्यावरील आनंदाचे भाव बघून मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळाली.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
यानंतर आरती संपन्न झाली व दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री वसव प्राजक्ता तुषार कडवडकर. अन्नदान हे असे दान आहे जेथे भोक्ता व दाता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. त्या उभयतांच्या चेहऱ्यावर पाहताच त्यांच्या चेहऱ्यावरील असणारा आनंदच सांगत होता, जसे की ही सेवा आम्ही केलेली नसून परमपूज्य माऊलींनी आमच्याकडून करून घेतलेली आहे. खरंच या अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
श्री गुरुदेव मंडळी, अशा पद्धतीने समाजाला मोलाचा संदेश देत चालणाऱ्या या वसुंधरा पायदिंडीच्या पहिल्या सत्राचा प्रवास आपण पाहिलात. आता अल्पविश्रांतीनंतर आपण पाहूया आपल्या या वसुंधरा पायदिंडीच्या पुढील प्रवास पुढच्या सत्रात. चला तर मग भेटूया या वसुंधरा पायदिंडीच्या आजच्या दिवसाच्या पुढील सत्रात. तोपर्यंत श्री गुरुदेव.
योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.